आमदार शपथविधीवर विरोधकांकडून बहिष्कार टाकण्यात आलाय. विधानभवनात महाविकास आघाडीची बैठक पार पडलेली. या बैठकीमध्ये शपथ न घेण्याचा विरोधकांकडून निर्णय झालेला आहे. ईव्हीएमच्या मुद्द्यावरून विरोधक आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विरोधकांकडून सभात्याग केला गेलाय.
आज महाविकास आघाडीने हा निर्णय घेतला की आजच्या दिवसासाठी आम्ही जी आमदारांची शपथ असते ती घेतलेली नाहीये निषेध म्हणून. कारण एकंदर आपण ब- पाहतोय राज्यात जे वातावरण असायला पाहिजे होतं, एखादं सरकार जेव्हा एवढ्या बहुमताने निवडून येतं तेव्हा वातावरण उत्साहाचं असतं, जल्लोष असतो, साजरं करत असतात सगळे. पण कुठेही जल्लोष दिसत नाही, कुठेही कोणी साजरं करत नाहीये. आणि मनात हाच प्रश्न पडतो जो आम्ही आधी पण विचारलेला होता की हे जे मॅन्डेट आहे हे जनतेने दिलेलं मॅन्डेट आहे की निवडणूक आयोगाने दिलेलं मॅन्डेट आहे, ईव्हीएमने दिलेलं मॅन्डेट आहे.
ह्या निकालावर महाराष्ट्राचा विश्वास बसेल कसा असा प्रश्न सर्वसामान्यांना पडला आणि त्यातनं मारकडवाडीने एक भूमिका घेतली की आपण पोलवरती म-, मतदान घेऊया, बॅलेट पेपरवरती. बॅलेट पेपरवरती निवडून घेत असताना निवडणूक आयोगमध्ये आलं. आता निवडणूक आयोगाचं काम काय? निवडणुका संपल्यानंतर निवडणूक आयोगाचं काम काय? आणि जर मला माझ्या गावामध्ये बॅलेट पेपरवर निवडणूक घ्यायची असेल तर त्याच्यात पोलिसांचा काय संबंध? तुम्ही हे घ्यायचंच नाही. का घ्यायचं नाही? आम्हाला टेस्ट घ्यायची आहे, आम्हाला महाराष्ट्राला दाखवून द्यायचं आहे काय खरं आणि काय खोटं. निवडणुकीचं जे मशीन आहे, it is a simple calculator. One plus one plus one plus one पाच झाले, ते सहा होतातच कसे? त्याच्यामुळे हा जो काही मी हॅक म्हणणार नाही, पण ही जी काय निवडणूक आयोगाने अरेंजमेंट करून दिलेली व्यवस्थित, त्या अरेंजमेंटबद्दल बोलावंच लागेल. आणि ह्या प्लॅनला उद्ध्वस्त करण्यासाठी मारकडवाडी हे आधुनिक भारताच्या मार्ग बदलण्याच्या कामाला सुरुवात करेल. लोकशाही वाचवण्यासाठी एक पुढचं पाऊल असेल.
आता हे ई व्ही एम किंवा हे असलं काही जे काढलं जातंय, हा खरं तर रडीचा डाव आहे. आम्ही पण, मी महाविकास आघाडीमध्ये काम केलेला एकेकाळचा कार्यकर्ता आहे. ह्या निवडणुकीच्या ई व्ही एमला दोष देण्यामध्ये काही अर्थ नाही. लोकसभेला ई व्ही एमनी एकतीस जागा महाविकास आघाडीला दिल्या, त्यावेळेस ई व्ही एम खूप चांगलं होतं. पण हो, जाणार, निघालो, दीड वाजता जाणार मी, मुख्यमंत्री दिलीपराव.
तर ऐका ना, त्याच्यामध्ये एक एकतीस ज्यावेळेस निवडून आले त्यावेळेस ईव्हीएम मशीन खूप चांगली होती आणि इकडं मात्र असा निकाल लागला हा, त्यावेळेस ईव्हीएमला दोष द्यायला सुरुवात केली. ठीक आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येक आघाडीला, युतीला, पक्षाला, त्यांच्या नेत्यांना काय त्यांनी वक्तव्य करायचं तो त्यांचा त्यांचा अधिकार आहे.
ईव्हीएम वरून सत्ताधारी आणि विरोधक आमने सामने आलेले पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी विरोधकांकडून सभात्याग करण्यात आलेला आहे.
आता ह्यांच्याबरोबर मी असेल तर अजित पवार चांगला, यांच्याबरोबर पण मी सग-, मी कुणाबरोबर उपमुख्यमंत्री म्हणून काम केलं नाही. मी जर अतिशय दोषी असतो, भ्रष्टाचारी असतो तर का बाकीच्यांनी माझ्याबरोबर कामच केलं नसतं, मला ही पदच मिळाली नसती. आज हा निव्वळ तो यावेळेसचा राजकीय म्हणजे राज-, राजकीय भूमिकेतनं मला अडचणीत आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला. मला माझं मन सांगत होतं की आपण आपली भूमिका जिथं न्याय मागायचा आहे तिथं आपण न्याय मागू शकतो. उद्याचाच दिवस शपथ घेण्याचा आहे, त्यांना उद्या संध्याकाळपर्यंत शपथ घ्यावीच लागेल, तर परवा दिवशी सभागृहामध्ये कामकाजात भाग घेता येईल. ही एक प्रोसिजर आहे आणि बहुतेकांना सगळ्यांना माहिती आहे. परंतु पहिल्याच दिवशी आपण काहीतरी वेगळं करतोय, आम्ही जरी संख्येने कमी असलो तरी आम्ही आमचं अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हा केविलवाणी त्यांचा प्रकार चाललेला आहे, याला काही अर्थ नाही, कारण सुरुवातीला हे सगळे आत बसले होते, परंतु नंतर आमच्या आठ दहा लोकांच्या शपथ झाल्यानंतर एकदम अचानक मी शपथ घेऊन असा खाली उतरताना काहींदा विचारलं पण, कारण ते मी उतरताना ते नेमके बाहेर निघालेले होते. म्हणलं काय कुठं चाललंय, ते म्हणले नाही असंच चाललं. मी आता काहींना त्यांच्यातल्या विचारलं, ते म्हणले हो आम्हाला सांगितलं की आज आपण शपथ घ्यायची नाही, काही नवीन स्ट्रॅटेजी आहे. कोण म्हणतंय ई व्ही एम करताय, कोण म्हणतंय अजून एक कुठला तरी मुद्दा त्यांनी काढलेला आहे.
प्रवीण दरेकर यांचीही प्रतिक्रिया समोर आली आहे, पाहूयात.
आपल्यासोबत भारतीय जनता पक्षाचे नेते प्रवीण दरेकर आहेत बोलायला. साहेब, काय सांगाल, महाविकास आघाडीचे अशा पद्धतीने अ, सर्व हाल झालेले आहेत, आपला मोठा विजय झालेला आहे, अ, क- अनेक कारणं पुढे करून आता देखील त्यांनी एक बहाणा काढलेला आहे समोर शपथ न घेण्याचा.
मला वाटतं हा रडीचा डाव आहे.
आणि सभागृहात उपस्थित राहून शपथ घेणं हे संविधानाने दिलेला आपला अधिकार आहे, आपलं कर्तव्य आहे. त्यामुळं सभागृहात उपस्थित न राहणं शपथविधीला हा संविधानाचा, लोकशाहीचा आणि विधिमंडळाचा घोर अपमान आहे. केवळ त्या ठिकाणी विधिमंडळाचाच नव्हे तर मतदारसंघातील <clears throat> आपल्या जनतेचा अपमान आहे. ज्या मतदारांनी निवडून दिलं त्या मतदारांचा या ठिकाणी अपमान आहे, त्याचं प्रायश्चित्त त्यांना भोगावं लागेल. लोकांनी त्यांना सभागृहात शपथ घेण्यासाठी पाठवलंय, त्यांना बाहेर नौटंकी करण्यासाठी नाही. परंतु विरोधक भांबावलेत, फ्रस्ट्रेशन आलंय, फ्रस्ट्रेशन पोटी या साऱ्या गोष्टी सुरू आहेत. मुख्यमंत्री हेच सभागृहाचे त्या ठिकाणी नेते असतात, त्याच्यामुळे स्वाभाविकपणे <clears throat> Devendra Fadnavis साहेब या ठिकाणी सभागृहाचे नेते त्या ठिकाणी असतील.
तर आपल्यासोबत बोलण्यासाठी प्रवीण दरेकर होते, त्यांनी आपली प्रतिक्रिया जी आहे ती आपल्याला कळवलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित चौधरी सोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, मुंबई.